नमस्कार शेतकरी मित्र हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवाचे स्वागत करतो. मित्र हो, आज सत्तावीस जून दोन हजार पंचवीस, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे पाच गाड्यांची आवक आहे. शेतकरी मित्र हो, मी मला यायला खरं तर आज उशीर झालेला आहे आणि मी आठवड्यातनं एखादा दुसरा व्हिडिओ प्रत्यक्ष मार्केटमध्ये येऊन खरं तर करतोय. आज ही पुन्हा एकदा आपण पैलवान यांचा निलाव पाहणार असून सर्वात शेवटी निलाव हा त्यांचा असतो आणि मला खरं तर गावाकडून यायला उशीर होतोच रोज, त्यामुळं आता आगामी सॉरी गेल्या काही सप्ताहामध्ये आठवड्यातून मी एकदा किंवा दोनदा येतो आहे आणि उशिरानं आल्यामुळं केवळ पैलवानचाच निलाव सापडतोय. तर पाहूया आता पैलवानच्या कांद्याचे निलाव. खरं तर एका शेतकऱ्यानं कमेंट केली होती की तुम्ही व्हिडिओमध्ये कांद्याची साईज दाखवून त्याचा दर दाखवत जावा, तर आता आपण त्याप्रमाणे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दोन हजार रुपये प्रति क्विंटल हा कांदा गेलेला आहे आज. सोळाशे रुपये प्रति क्विंटल आहे. हा एकदम चाळीतील कांदा दिसतोय, तरीसुद्धा रेट त्या मानाने भेटलेला नाही. सोळाशे रुपये प्रति क्विंटल आहे. ते पण सोळाशे रुपयाने गेलेलं आहे. चांगला गोळा आहे, तरी देखील कांद्याला खरं तर मार्केट नाहीच आहे. शेतकरी मित्रांनो, हा दोन हजार रुपये प्रति क्विंटलनं गेलेला आहे. आपण पाहू शकता हा कांदा दोन हजार रुपये प्रति क्विंटल. तेराशे पन्नास चांगला वाळलेला आहे. तेराशे पन्नास. चारशे रुपये प्रति क्विंटल. चारशे. शिंगळे आहे, सहाशे रुपये प्रति क्विंटल गेलेले आहे. सहाशे. साडे तेराशे बऱ्यापैकी आहे, साडे तेराशेने गेलेले.
अठराशे रुपये, एक हजार रुपये प्रति क्विंटल. कारण यामध्ये बराचसा कांदा काळपट आहे, डागलेला आहे, डाग आलेला आहे, त्यामुळं याचा एक हजार रुपयेच रेट आलेला आहे. तर शेतकरी मित्र हो, जेव्हापासून केंद्रानं नाफेडच्या माध्यमातून चौदाशे पस्तीस रुपयेचा भाव ठरवलेला आहे, जाहीर केलेला आहे, त्या पार्श्वभूमीवरच खरं तर बाजाराची चाल सध्या दिसून येत असून दोन हजारापर्यंत जास्तीत जास्त या ठिकाणी मार्केट दिसत आहे. मीडियम कांदा बाराशे ते चौदाशेपर्यंत जातोय, तर एक नंबर कांदा पंधराशे ते दोन हजारापर्यंत जातोय. अठराशे ते दोन हजाराचे ठराविकच वक्कल जातात, नाहीतर सरासरी कांदा तेरा चौदा पंधरा असा विकला जातोय. आणि चिंगळी तर शंभर रुपयापासून ते पाच सहाशे रुपयेपर्यंत विकते. तर आपल्यासोबत जामखेड तालुक्यातील शेतकरी आहेत. नमस्कार शेतकरी राजे,
हा बोला ना सर.
काय आपलं नाव?
आजीनाथ हनुमंत लहाने.
हा,
आजीनाथ हनुमंत लहाने, सा जामखेड, साकत, तालुका जामखेडमध्ये.
मुक्काम पोस्ट. बरं, आज किती आणला होता सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा?
आज कांदा आणलाय साठ पाकिट, पासष्ट पाकिट.
किती? पासष्ट पाकेट. बर, काय काय एक नंबरला काय रेट भेटला?
एक नंबरला साडे पंधरा भेटलाय. माल थोडा म्हणजे भिजत होता ना त्याच्यामुळे.
हां हां, एक नंबरला किती पाकेट होती?
पासष्ट पाकिट होते.
नाही नाही, एक नंबरची, एक नंबरच्या किती बॅगा होत्या?
एक नंबरच्या दहा बॅग होत्या.
हां, दोन नंबर कसा गेला?
दोन नंबर गेला साडेबारा तेरा,
साडेबाराशे. त्याच्या किती बॅगा होत्या?
त्याच्या पंधरा बॅग होत्या.
पंधरा बॅगा. आणि तीन नंबर
तीन नंबरच्या दहा बॅग,
दहा बॅग, तो कसा गेला?
एक हजार रुपये.
एक हजार. चार नंबर
चार नंबर गेला चार रुपये,
चार रुपये, चार रुपये किलो. पाच नंबर साडेतीन रुपये.
ते साडेतीन रुपये.
त्यानंतर अजून काय का किती कमीत कमी किती मिळाले रेट?
कमीत कमी अडीच रुपयापर्यंत,
अडीच रुपये. म्हणजे अडीच रुपयाचं किती बॅगा होत्या?
अडीच रुपयाची एक बॅग आहे.
बरं, काय वाटतंय सोलापूर बाजार समिती आज जो आपल्याला भाव मिळत आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
या भाव मिळतो याचा विषय असा झाला आहे की माल यंदा पावसाने डॅमेज झालेले.
हां, तुमचा तुमचा कुठला माल आहे इथं?
माल माल
हे चिंगळी कशी गेली तुमची?
दहा रुपये.
दहा रुपये. मालाबद्दल काय म्हणजे काय इतका रेट कमी भेटतोय
मालाबद्दल असं आहे, जे चांगले माल आहे त्याला बा बऱ्यापैकी वीस बावीस रुपये निघतो, पण जे भिजलेले माल आहे त्याला मा भाव देणार कुठून ते?
आज? आज आज मार्केटमध्ये हायेस्ट काय रेट गेलाय?
आज बावीस रुपये निघले.
होय, काय तुमचं काय नाव?
राजेश अनिल देशमुख, लोहारा,
हा, मुक्काम पोस्ट.
स्पष्ट करतो.
हां,
लोहारा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
बर, किती आणलेत बॅग आज?
आज बॅगा तीस आणल्या होत्या.
बर, एक नंबरला काय रेट भेटला?
दोन हजार रुपये एक नंबर.
एक नंबरला किती होत्या?
एक नंबरच्या होत्या दहा गोण्या.
दहा गोणे. आणि दोन नंबरला?
दोन नंबरला अठरा रुपये.
दोन नंबरला अठरा.
तीन नंबर?
तीन नंबर बारा रुपये.
बर, एकूण किती एकर कांदा केला यावर्षी?
यावर्षी केला एक दोन एकर.
बर, दोन एकरात किती बॅगा निघाल्या?
दोन एकरात बॅगा निघल्या तीनशे.
तीनशे.
हा,
बर, आणि मग खर्च किती झाला दोन एकराचा?
खर्च झाला पन्नास हजार.
फक्त पन्नास हजारात कांदा तुमचा पेटल आला? एवढ्या कमी खर्चात कसं?
घरून करतो ना आम्ही, घरच्या घरी करतो ना.
हा, म्हणजे घरी सगळं मेंटेन करताय.
हा, घरी
बर, काय कांदा चाळ वगैरे आहे का नाही तुमची?
हा हाय, कांदा साळा आहे की.
बर, मग आता दोन एकरातला कांदा तीनशे बॅगा निघाला, मार्केटमध्ये किती विकला आणि चाळीत किती ठेवलाय?
हा, चाळी दोनशे पैसे ठेवला आहे आणि मार्केटला शंभर गोणे.
शंभर गोणी विकलाय.
हा, अजून एक तीस गोणे राहिले बाहेर चांगला मार्केट.
म्हणजे बाहेरचा कांदा, म्हणजे जो कांदा भिजलाय सर्वसाधारण आहे, एक नंबर कांदा तुम्ही चाळीत ठेवला आणि जो राहिलेला कांदा आहे तो सध्या तुम्ही मार्केटमध्ये विकताय.
हा, बाहेरचा कांदा. हम्म हम्म हा, तो विक्री का. हा, मार्केटला
बर, म्हणजे आता शंभर बॅगाचे किती किती पैसे झाले मग आतापर्यंत?
सत्तर ऐंशी हजार रुपये झाले.
हा, म्हणजे तुमचं मुद्दल निघालंय म्हणा.
हा, मुद्दल निघाले.
बर बर, कांदा सोडून अजून शेतामध्ये काय किती एकर शेती आहे तुम्हाला?
हा, शेती आहे आठ एकर शेती आहे.
बर, मग
हा, बाकी आता मका आहे, बाकीचा ऊस आहे.
ऊस किती आहे?
ऊस आहे चार एकर.
बर, मग कांदा दरवर्षी करता का?
हा, दरवर्षी करतो कांदा.
बर, मग कांद्यामधून, उन्हाळी कांद्यामधून तुम्हाला दरवर्षी प्रॉफिट होतो का?
होतो की.
हा, आता एवढा दर कमी आहे तरी पण तुम्ही प्रॉफिटमध्ये आहे, याचं काय म्हणजे काय म्हणजे याचं
होय. हा, ह्याचं गणित होय.
हा याचं गणित काय? म्हणजे बरेच शेतकरी कांद्याची शेती परवडत नाही किंवा शेती धंदा परवडत नाही असं सांगतात, मग तुम्हाला कसं काय परवडत आहे?
नाही, घरून जर केलं तर परवडतं.
म्हणजे आपलं घरचं मनुष्यबळ असेल तर तरच परवडतंय.
लेबरचा खर्च. हा हा घरी तर परवडतं, नाहीतर खर्च वाढतो.
हा हा, एकूण आता पावसाळा चालू झालेला आहे, तर पावसाळी कांदा लावताय का तुम्ही?
नाही,
पावसाळी करत नाही?
गेल्या वर्षी केलता, खराब, पावसाळी खराब झाला म्हणून यावर्षी केला.
पावसाळी. हा हा, म्हणजे गेल्या वर्षी तुम्हाला पावसाळी कांद्यानं झटका दिला.
झटका दिला पाहिजे.
हा, किती केला होता गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी दीड एकर केला होता, एक सुद्धा गुन्हे हाती लागले नाही.
हा हा, सगळा पावसामध्ये म्हणजे खराब झाला.
सगळ्या पावसात शेवट काढी काढीच्या टायमाला पाऊस आला.
हा हा, बर बर.
हा,
तर हे होते कुठलं गाव तुमचं?
लोहारा,
लोहारा तालुक्यातील शेतकरी, तर परांडा तालुका.
परांडा तालुका.
हां, तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये हायेस्ट बावीसशे रुपये कांद्याचा दर आज गेलेला असून यामध्ये काही वक्कलच हे दोन हजार एकवीसशे बावीसशे असं गेलेले आहेत. सरासरी एक नंबर कांदा हा सतरा अठराशे रुपयेच खरं तर चालू आहे. आणि या अगोदरही तुम्हाला सांगितलेलं आहे की दोन नंबर कांदा हा तेरा चौदा पंधरा असाच विकत आहे. तर चिंगळी व भिजलेला कांदा हा शंभर रुपयापासून ते हजार रुपयापर्यंत विकला जात आहे. हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील बाजारभाव. नमस्कार.